नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत परशुराम घाटातील श्री.परशुराम मंदिरामध्ये. निसर्गरम्य अशा वातावरणातील हे सुंदर असं मंदिर परशुरामाचं. हे प्रवेशद्वार आहे. मुंबई गोवा हायवेने जाताना डावीकडील बाजूस एक छोटासा निमुळता रस्ता जातो. त्या रस्त्याने आपण आलात तर पुढे थोड्याफार पायऱ्या दिसतील. त्या पायऱ्या उतरल्या की हा प्रवेशद्वार तुम्हाला दिसतं. दुसरा देखील रस्ता आहे, तिथून आपण आपली गाडी डायरेक्ट मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंत घेऊन जाऊ शकता. परंतु आपण आता या पायऱ्याच्या मार्गाने इथे आलो आहोत. इथून येताना समोरच जे दृष्टीस पडतं ते हे कुंड पाण्याचं, आणि त्या पाण्याच्या कुंडामध्ये सुंदर असं पाणी आहे. त्यामध्ये छोटे छोटे असे भरपूर कासव आहेत. ते पाहताना मनाला खरंच आनंद होतो, मन शांत होतं. अनेक पर्यटक या ठिकाणी या कासवांचे आणि लहान मुलं फार उल्हासित होतात, फोटो काढतात. इथेच कित्येक वेळ ते पाणी आणि कासव पाहावंसं वाटत बसतं. तिथून पुढे आपण निघू. इथून देखील पावसाळ्याचं आहे, त्यामुळे पाणी दिसतं आपल्याला. आणि हे एक परशुराम मंदिराच्या शेजारीच गणपती मंदिर आहे. अतिशय सुंदर नक्षीकाम केलेली मंदिर आहेत. मन प्रसन्न करणारे हे मंदिर. सागाच्या लाकडावर काम केलेले आहे. सुंदर असा दरवाजा, प्रवेशद्वार, कलाकाराची कलाकुसर याच्यामध्ये दिसत असते. काम बहुतेक चालू आहे, अजून देखील काम असावं असं वाटतं. आणि ही गणेशाची सुंदर मूर्ती.
इथून पुढे गेल्यावर या ज्या कमानी आहेत त्या दिसतात. सर्व बांधकाम हे जांभ्या दगडाचं दिसतंय. काही ठिकाणी काळा दगड देखील, पाषाणी दगड देखील दिसत आहे. दीपमाळ आहे. सुरुवातीलाच दीपमाळ पाहिली आपण, उंच अशी ती जांभ्या दगडाची होती, फार उंच अशी दीपमाळ. इथून प्रसादालय व भक्तनिवास आहे. परिसरातील झाडं आहेत, त्या वृक्षांना नावं देखील दिलेली आहेत. पिंपळ, बृहस्पती, रुई सूर्य, नवीन मुलं असतात त्यांना या वृक्षाची माहिती व्हावी असा उद्देश असावा. हे छोटंसं मंदिर आहे आणि हे आहे संस्थान श्री भार्गवराम परशुरामाचं मुख्य मंदिर. सुंदर असं परशुरामाचं मंदिर, शुभ्र सफेद रंगाने रंगवलेला ही तोफ स्वामींच्या मंदिरासमोर आहे. या दोन तोफा आणि हे नक्षीकाम. लाकडी दरवाजावर केलेलं. सुंदर असं नक्षीकाम. इथून पुढे आतमध्ये चित्रीकरणास परवानगी नाही आहे, त्यामुळे आपण आतील चित्रीकरण करू शकत नाही, परंतु बाहेरील मंदिर आपण पाहू शकता. इथे ते यज्ञ वेदी आहे, इथे यज्ञ होत असावेत, परंतु जे लाकडी काम आहे ते खरंच पाहण्यासारखं आहे.